पॅन कार्डवर नाव चुकलंय, घरबसल्या करता येईल बदल. सविस्तर माहिती पहा आणि चॅनेल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, तुम्हाला आता पॅन कार्डमध्ये नावात बदल करण्यासाठी सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही. तुम्ही घरबसल्या ऑनलाईन माध्यमातून पॅन कार्डमध्ये नावात बदल करू शकतात. त्यासाठी या स्टेप्स फॉलो करा. त्याकरिता सविस्तर माहिती पहा. सर्वप्रथम तुम्हाला आयकर विभागाच्या वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर ऑनलाईन सेवा टॅबवर क्लिक करा. नंतर पॅन सेवेच्या अंतर्गत पॅन कार्ड पुनर्मुद्रण, दुरुस्ती, पत्त्यात बदलाची विनंती या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा हा पर्याय निवडा. तुमचा पॅन क्रमांक, जन्मतारीख आणि लिंक टाईप करा. त्यानंतर सबमिटवर वर क्लिक करा. यानंतर तुम्हाला एक नवीन पेज दिसेल, ज्यात तुम्हाला तुमच्या नावातील दुरुस्तीसाठी आवश्यक माहिती टाईप करावी लागेल. काळजीपूर्वक नाव टाईप करा आणि आपले पॅन कार्ड बनवा. अशाच नवनवीन माहिती करिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.